कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं स्वर्गीय डी सी नरके यांच्या सत्ताविसाव्या स्मृतिदिनानिमित्त पुरुष आणि महिलांसाठी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. रविवार सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजता कुंभी कारखाना साईटवरून स्पर्धेला सुरुवात होईल, अशी माहिती कुंभी कारखाना अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके यांनी पत्रकार बैठकीत दिली. कुंभी कासारी कारखान्याच्या वतीनं स्वर्गीय डी सी नरके यांच्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलंय. याबाबत कारखानास्थळी पत्रकार बैठक बोलावण्यात आली होती. डी सी नरके यांच्या सत्ताविसाव्या स्मृतिदिनानिमित्त पुरुष आणि महिला मॅरेथॉन स्पर्धा रविवारी सकाळी सहा वाजता सुरू होणार आहे. या स्पर्धेसाठी खुल्या गटात पाच किलोमीटरच्या अंतरासाठी पुरुष आणि महिला गटाला प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक चार हजार आणि तृतीय क्रमांक तीन हजार रुपये बक्षीस दिलं जाणार आहे. तर खुला गट पुरुष आणि महिलांसाठी दहा किलोमीटर अंतराच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक विजेत्याला सहा हजार, द्वितीय क्रमांक पाच हजार तर तृतीय क्रमांकासाठी चार हजार रुपये बक्षीस असणार आहे. खुल्या गटात एकवीस किलोमीटरच्या अंतरावरील स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाला अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक नऊ हजार तर तृतीय क्रमांक विजेत्या स्पर्धकाला सात हजार रुपये बक्षीस मिळणार असल्याचं कारखान्याचे अध्यक्ष चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. या स्पर्धेला प्रवेश मोफत आहे. सर्व सहभागी स्पर्धकांना टी शर्ट आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यावेळी आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते नाव नोंदणीसाठी ऑनलाईन लिंक आणि क्यू आर कोडचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे, संचालक कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, चेतन चव्हाण, सचिव प्रशांत पाटील, दयानंद देसाई, कुणाल घराळ, विवेक शिंदे, शिवाजी डुबल, युवराज चौगले, बळीराम पाटील, बसवंत माळी, एम एम सुतार, एस बी कांबळे उपस्थित होते.